26 जानेवारी निमित्त नगर परिषद अंबाजोगाई इथे दलित महासंघाच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येत आहे. कारण गेल्या 2 वर्षापासून दलित महासंघाच्या वतीने नगर परिषदच्या विविध कामावर, पाणी पुरवठा असेल, स्वच्छता विभाग असेल, जयवंती नदीचा प्रश्न असेल, पाठपुरावा करताव. 2 वर्षापासून पाठपुरावा करून नगर परिषदचा साधा आम्हाला उत्तरसुद्धा येत नाही एखाद्या कोऱ्या कागदावर. काल 4 दिवसांना अंबाजोगाई शहरात भगवान बाबा चौक ते दवा स्वामी रामानंद ग्रामीण रुग्णालय इथे अतिक्रमणाची मोहीम चालू आहे. आज अंबाजोगाई शहरातली 2000 परिवार त्यांचं की रस्त्यावर, त्या फुटपाथवर त्यांचा परिवाराचा उदरनिर्वाह आहे. कुणाचा भाजीचा गाडा आहे, फळाचा गाडा आहे, कुणाची पानपट्टी आहे, छोटंसं हॉटेल आहे, कपड्याचं दुकान आहे. नगर परिषद शिव मॅडम, बांधकाम विभागाचे डिप्टी इंजिनियर, पोलीस प्रशासन यांनी त्या अतिक्रमणधारकाला अतिक्रमण उठवलं. आज त्यांच्या गोरगरिबाचा संसार उद्ध्वस्त झाला, त्यांच्यावर आज उपासमारीची वेळ आहे. दलित महासंघाच्या वतीने आम्ही गेल्या 2 वर्षापासून जयवंती नदीपात्रात केलेल्या अतिक्रमणाचा पाठपुरावा करतो. त्यांना नगर परिषद अद्याप त्यांना अद्याप उठवत नाही, त्यांना नोटीस देत नाही <clears throat> किंवा आम्हाला नोटीस देत नाही आम्ही कुठली कारवाई करतो म्हणून. आज गोरगरीब रस्त्यावर बसलेले असतात, त्यांचं त्यांचं जीवन त्यांच्या हातावर आहे, त्या धंद्यावर आहे, त्यांना उठवतात. गोरगरिबाला उठवतात आणि धनदांडग्याला का उठवत नाहीत? हे आम्ही 2 वर्षांना पाठपुरावा करतो. तसेच अंबाजोगाई स्वच्छता विभागात जे निरीक्षक आहेत अनंत वेडे, हे गेल्या 15 वर्षापासून इथं कार्यरत आहेत निरीक्षक म्हणून. त्यांना दुबईला, नेपाळला अंबाजोगाई स्वच्छता, अंबाजोगाई स्वच्छ आहे म्हणून पुरस्कार मिळतो. पण ॲक्च्युअल तुम्ही आज अंबाजोगाईकरांना मी आवाहन करतो, प्रत्येक गल्ली बोळात, प्रत्येक रोडवर, आता नगर परिषदेच्या समोर मी ज्या नालीवर बसलो आहे तिथं वास आहे, तिथं इतकी घाण आहे. समोर तिथं एक बांधकाम चालू आहे, बघा किती घाण आहे ती. जे मजूर काम करतात, सफाई कामगार, त्यांना कुठली सुविधा नसती, त्यांना किट नसती, त्यांना ग्लोव्ज नसते, त्यांना मास्क नसतं, त्यांना कुठला बूट नसतो. अशा अवस्थेत ते अंबाजोगाई शहरातली घाण काढतात. त्यांच्या विमा नसतो, त्यांच्या परिवाराची त्यांची काही सुरक्षा नाही.
आणि 15 वर्षापासून अनंत वेडे हे निरीक्षक आहेत. त्यांचा वेळेवर पगार नसतो, त्यांना कुठलं तरी फायनस, त्यांना 4-4 महिने पगार नसतो. संक्रांत झाली, संक्रांतीला त्यांना महिलांना पैसे भेटले नाहीत. फायनसला 10-10, 20-20 रुपये शेकड्याने त्यांना पैसे हेच लोक देतात आणि यांना पुरस्कार भेटतो. आम्ही वेळोवेळी ह्यांना विचारणा केली असता अंबाजोगाई शहरात पूर्ण घाणीचं साम्राज्य आहे आणि पुरस्कार कुठून आणतात? हे पुरस्कार विकत आणतात. ह्यांच्याकडं कोटीची प्रॉपर्टी आहे, ह्यांच्याकडं जमिनी आहेत, प्लॉटिंग आहे, रिसोर्ट टाकतात. अंबाजोगाई शहरात तालुक्यामध्ये 40-40 एकर जमिनी घेतात. हे कुठून घेतात? उद्योग ह्यांचे उभा आहेत, बँका टाकतात. मला प्रशासनाला हे विचारायचं आहे, ज्या सफाई कामगारावर एवढा अन्याय होतो, ह्या सफाई कामगाराचा येणारा निधी, महिन्याचं 30 लाखाचं टेंडर आहे सफाई कामगार, त्यांना वेळेवर नगर परिषद प्रशासन म्हणतं की आम्ही वेळेवर पेमेंट करतो. मग पेमेंट जातं कुठं? हे पेमेंट घेतं कोण? हे पेमेंट उचलून 4-4 महिने देतं कोण, घेतं कोण? ह्याचा एक प्रश्न आहे. आणि श्री अनंत वेडे स्वच्छता निरीक्षक यांच्या प्रॉपर्टीची चौकशी व्हावी, त्यांना निलंबित करावं, तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाहीत. तसेच पाणी पुरवठा विभाग कसबे म्हणून आहे, तिथं 10 लाखाचं टेंडर आहे महिन्याचं. आंबेजोगाईत एक तर दूषित पाणी येतं, त्याच्यावर लाखो रुपये खर्च होतो. कुठं लिकेज झालं, 8 दिवस पाणी रस्त्यावर येतं, 8 दिवस तिथली ट्रॅफिक जाम होती त्या एरियाची. 8 दिवसानंतर एकच 20 वर्षानं गुद्दर आहे देशमुख मामक, 8 दिवसानंतर ते लिकेज काढलं जातं, त्या लिकेजला लागतं 1 घंटा, ते खोदून खोदून ठेवलं जातं, 8 दिवस पाणी वाया जातं, त्या एरियाचं पाणी बंद असतं. त्याच्यानंतर त्याला लागलेलं असतं 1000 रुपये खर्च, दाखवतो लाख रुपये. मग हे पाण्यावर बी भ्रष्टाचार होतो. 10 लाख रुपयाचं टेंडर असतं महिन्याचं, सगळ्या शहराला पाणी पुरवठा बंद होतो. तर दलित महासंघाच्या वतीनं आम्ही वेळोवेळी 2 वर्षापासून त्याचा पाठपुरावा करतो, अद्याप आम्हाला त्याचा काय उत्तर भेटलेलं नाही. त्यामुळे आम्ही दलित महासंघाच्या वतीने आमरण उपोषण करत आहे, जोपर्यंत अनंत वेडे आणि पाणी पुरवठ्याचा ते कसबे, कपिल कसबे यांच्यावर कारवाई होत नाही आणि स्वच्छता विभागाचं जे टेंडर ते रद्द होत नाही, तोपर्यंत आम्ही इथून उपोषणाला सोडत नाहीत, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत. धन्यवाद.